Kejriwal model of democracy ये है कि मेलिटेंट फ्रॉम
नमस्कार, मी अमित पवार आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे माझ्या मिसेसने आज तिखट मसाल्याची ऑर्डर घेतलेली आहे, 5 किलो तिखट मसाला. तरी तो मसाला कशा प्रकारे बनवायचा आहे आणि ती त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या मिरच्या यूज करते सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. तर या तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला तिखट मालवणी मसाला कसा बनवतात कोकणी प्रकारचा त्याची कल्पना येईल. तेजू, हे काय करते?
मालवणी मसाला.
ओके, ह्याच्यामध्ये काय काय घेतले तुम्ही?
4 प्रकारच्या मिरच्या,
हां, कोणत्या?
काश्मीरी, बेडगी, संकेश्वरी
हम्म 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 आणि तिखट मिरची, बरोबर ना?
आणि तिखट मिरची,
आणि दुसरं काय काय घेतलंय?
गरम मसाले.
गरम मसाल्यामध्ये काय काय ते मला काळी मिरी दिसते, बरोबर आहे. त्याच्यानंतर चिरफाळ, धने, जायफळ, हे सर्व दिसतंय तुम्हाला. हे ह्या मिरच्या आहेत, गरम व्हायला ठेवलेल्या आहेत त्या सुकायला. आणि आजूबाजूला हे सगळे मसाले तिने ठेवलेत गरम होण्यासाठी उन्हात. हे सगळे हे मसाल्यांचं नंतर काय करणार? गरम मसाल्यांचं
भाजणार,
ओके, किती वेळ?
हलका हलका भाजायचं.
ओके. आणि मिरच्या आता काय करणार आहे सगळ्या?
मिरच्या तोडणार.
तोडणार. आणि गरम व्हायला किती दिवसापासून ठेवला होता त्या?
2 दिवसापासून.
2 दिवसापासून. ह्या तुम्ही बघू शकता, तेजूने मिरच्या सतत 2 दिवस ती टॅरेसवर सुकवते, जेणेकरून त्या चांगल्या सुकतील, म्हणजेच त्या तोडायला इझी जात. आता हे मसाले काय करणार?
आले.
काय ग?
भाजणार.
हा, मी काय करणार हे सगळे मसाले?
हं? खडे मसाले भाजायचे सगळे.
ओके,
भाजून मग वेगळे ठेवायचे.
हा,
मिरची न्यायच्या वेळी ते न्यायचे, मग दळायला द्यायचे.
ओके. म्हणजे त्या मिरचीमध्ये सगळं मिक्स करायचं, म्हणजेच त्याला पूर्ण तिखटपणा येईल.
हम्म. हम्म.
ओके, हे बघा, हे सगळे खडे मसाले आहेत. आणि हे आता मम्मी आणि तेजू तव्यावरती इथे गरम करतील चांगले, आणि मग ती सगळे खडे मसाले घेऊन आणि मिरच्या घेऊन आम्ही ते गिरणीमध्ये जाणार. अशा प्रकारे हे धने मम्मी गरम करत आहे.
हा सर्व मसाला आता मम्मी भाजणार आहे हळूहळू. तेजू इथे बारीक करून देते सगळं, हळद वगैरे फोडून देते, गरम मसाले तोडायचं काम करते. आणि मम्मी इथे व्यवस्थित ते तव्यामध्ये कढईमध्ये फ्राय करते, जेणेकरून त्याला जरा कुरकुरीतपणा येईल दळताना. गरम मसाला मम्मीने मस्तपैकी आता तो तव्यामध्ये कढईत फ्राय केलेला आहे आणि आता हा थोडासा मिक्स करत आहे, ढवळत आहे एकदम, जेणेकरून तो चांगला मिक्स होईल आणि चांगला दळला जाईल. मसाला इथे आता घेऊन आलेलो आहे या पिठाच्या गिरणीमध्ये. रामनाथमधली पिठाची गिरणी आहे आणि आता तो मसाला इथे आम्हाला दळून भेटेल. मसाला रेडी.